निर्माण झाल्यामुळे आम्ही जल सत्याग्रह करायचं आंदोलन सध्या पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारचं लक्ष या गोष्टीकडे वेधू इच्छितो की केंद्रीय जल आयोगानं जे मार्गदर्शक तत्व या अलमट्टी धरण प्राधिकरणाला असेल किंवा कोयना धरण प्राधिकरणाला असेल जी घालून दिलेले आहेत त्याचं पालन हे दोन्ही धरणं करत नाहीत आणि यांच्यामध्ये नसलेला समन्वय आणि कर्नाटक सरकारचा जो पाण्याचा अतिहव्यास आहे याचा फटका वारंवार आमच्या शिरोळ तालुक्यासह सांगली कोल्हापूर जिल्ह्याला बसतोय आणि याचं नुकसान इथल्या शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं अतोनात होत आहे आणि या नुकसानीकडे राज्य सरकारचं लक्ष वेधावं. त्याचबरोबर अलमट्टी धरणाच्या पाणी साठवण्याच्या या धोरणाला विरोध करावा आणि पाणीसाठा अलमट्टीतला नियंत्रित करून इथली महापुराची परिस्थिती निवळावी यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न करावे आणि पुढच्या वर्षीसुद्धा अशा पद्धतीचं पूर परिस्थिती निर्माण व्हायची नसेल तर अलमट्टीतल्या पाणीसाठ्यावर आपल्या महाराष्ट्र सरकारनं अगदी काटेकोर लक्ष ठेवून त्यांच्या पाणीसाठ्यावर नियंत्रण आणून महापुरापासून या भागाला वाचवावं या मागणीसाठी आम्ही उद्या परवा दिवशी 1 ऑगस्ट रोजी जलसत्याग्रह आंदोलन पुकारलेलं आहे. नरसिंहवाडीमध्ये सकाळी 11 वाजता हे आंदोलन होणार आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून या महापुराच्या संकटाकडे आणि शिरोळ तालुक्यासह सांगली कोल्हापूरचं होणारं दरवर्षीचं नुकसान हे सरकारला कळावं आणि यावरचं कायमस्वरूपी उत्तर सरकारनं शोधावं या मागणीसाठी हे जलसत्याग्रह आंदोलन आहे आणि आपल्या तालुक्यातल्या पूरग्रस्त नागरिकांनी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन राज्य सरकारचं या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधावं अशी माझी या निमित्तानं विनंती आहे.